देशात वेगवेगळ्या निवडणुकांच्या अगोदर वेगवेगळे सर्वे समोर येतात आणि त्या सर्वेनुसार राज्यात कुणाचं सरकार येणार हे पाहिलं जातं. मात्र सर्वात अगोदर आपण बघतोय सट्टा बाजारात कोणत्या पक्षाला किती जागा, कोणता पक्ष महाराष्ट्रात लीडवरती सर्वाधिक मिळते, कुणाला पसंती, महायुती की महाविकास आघाडी, ठाकरे, शिंदे, पवार की अजित पवार. मित्रांनो, बघूया महाराष्ट्राच्या सट्टा बाजारामधील राज्यात कुणाची येणार सत्ता. महत्वाचा व्हिडिओ. अजित पवारांमुळे भाजपला बसतोय महाराष्ट्रात फटका, भाजपात मोठी खेळी. शरद पवारांना महाराष्ट्रामध्ये त्रेचाळीस ते त्रेपन्न जागांवरती यश मिळेल असा हा पहिला शरद पवारांच्या पक्षाचा अंदाज आपल्याला समोर येतोय. त्यानंतर काँग्रेसला महाराष्ट्रामध्ये एकसष्ट ते सदुसष्ट जागांवरती मोठं यश मिळू शकतं असा महत्वाचा अंदाज या लोकपोल सर्वेने दिलाय. त्यामुळे काँग्रेस लीडवरती राहील असाही अंदाज आहे. त्यानंतर पुढचा पक्ष आहे अजित पवारांची राष्ट्रवादी. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सात ते अकरा जागांवरती यश मिळेल, म्हणजे हा त्यांना मोठा फटका बसू शकतो असे चिन्ह यावरून दिसू लागले आहे. त्यानंतर पुढचा पक्ष येतो एकनाथ शिंदे यांची शिवसेना, यांना सतरा ते एकवीस जागांवरती यश मिळेल असा हा सर्वे सांगतोय. त्यामुळे शिंदेसाठी देखील ही धोक्याची घंटा ठरू शकते. यामुळे सत्ता देखील हातातून जाण्याची भीती दिसू लागली आहे. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय भाजपा. भाजपाला महाराष्ट्रामध्ये एकोणपन्नास ते पंचावन्न जागांवरती यश मिळतंय. गेल्या वेळेस भाजपा एकशे पाच एकशे सहा जागांवरती आली होती, मात्र पन्नास जागांचा फटका भाजपला सत्तेच्या बाहेर फेकतो का हे पाहावं लागेल. उद्धव ठाकरेंची मात्र या सर्वेमध्ये मुसंडी दिसते. पंचेचाळीस ते पंचावन्न जागांवरती उद्धव ठाकरेंना महाराष्ट्रात खूप मोठं यश मिळताना दिसते. ठाकरेंचा हा खूप मोठा गेम असेल. इतर अपक्ष आणि पक्षाला पाच ते अकरा जागांवरती अपक्ष निवडून येतील किंवा इतर त्याच्यामध्ये असतील, दोघांना मिळून एवढ्या जागा आहेत. महायुतीला एकोणनव्वद ते एकशे तेरा अशा प्रकारच्या जागा राज्यात महायुतीला मिळतील आणि महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये एकशे एकोणसत्तर ते एकशे एकोणनव्वद जागांवरती खूप मोठं यश हे म्हणावं लागेल. आणि जर असं झालं तर महाविकास आघाडीसाठी खूप मोठी आनंदाची बातमी असेल. मित्रांनो, हा होता राज्याचा खूप मोठा सट्टा बाजारांचा महत्वाचा सर्वे, राज्यात कुणाला मिळतात जागा. आपणास काय वाटतंय? आपल्याही प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.